सहा
सहा आहे का? काय किंमत सांगा त्याची?
जोडी ती.
जोड आहे का? जोडीची काय किंमत सांगा? दाताला कसे दोन्ही?
जोडी ती चार चार नाही सहा.
काय किंमत सांगा जोडीची?
पंच्याऐंशी हजार.
कमी जादा होते नाही यावर?
कमी जास्त कर ना. पलीकडे पलीकडे सहा सहा इथे.
यांची किंमत?
किंमत पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर. यावरात कमी जादा होते ना थोडं?
कमी जास्त करू.
हां, चालेल. मोबाईल नंबर सांगा.
नव्वद अकरा
नव्वद अकरा डबल अकरा बारा सत्याऐंशी.
डबल अकरा बारा सत्याऐंशी. नव्वद अकरा अकरा बारा सत्याऐंशी.
आदत आहे का?
हा, एकवीस हजार.
काय किंमत सांगा त्याची? एकवीस हजार का? यावर थोडं थोडंफार कमी जादा होईल ना?
हा, थोडाफार मानपान होईल.
जुपण्याला आहे का? जुपल्याला आहे नाही आहे का?
नाही, तुटलेलं नाही.
कोरा आहे का?
पोरं आहे.
ही जोड
चार दात, सहा दात.
यांची किंमत?
साठ हजार.
साठ हजार का? यावर थोडीफार कमी जादा होईल.
कमी जादा होईल.
जुपणीला?
जुपणी पक्की.
ही जोड?
ते चार दात, सहा दात.
यांची किंमत?
पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव काय?
हा, फायनल एक्क्याऐंशी हजाराला देऊ.
फायनल एक्क्याऐंशीला का? हे वेगळे वेगळे आहेत का तो?
ह्यो एक बैल आहे, सहा दात.
आणि ते पलीकडा?
तो कडदाती.
कडदाते का?
या सहा दातीची किंमत एक्केचाळीस हजार फायनल आहे.
आणि पलीकड्याची?
पलीकडची एकतीस हजार.
एकतीस हजार का? मोबाईल नंबर सांगा.
शहाण्णव नव्याण्णव एकोणऐंशी एक्क्याण्णव पंधरा.
शहाण्णव नव्याण्णव एकोणऐंशी एक्क्याण्णव पंधरा. वाढा ना त्यांना थोडे खाली वाढा ना.
या सचिन जेव्हा
कसे आहे दाताला? काय किंमत सांगा त्यांची?
सांगायला पंचेचाळीस.
सांगायला पंचेचाळीस काय? या वरात
व्यवहारात होईल तीन हजार बस.
झुपलेले आहेत काय?
हा, बैलगाडी चालू आहे.
Mobile number?
Mobile number सांगा मालक.
हां, झुपलेले आहेत का? मोबाईल नंबर डबल द्या.
शहाऐंशी झिरो पाच दोनशे अडुसष्ट तीनशे एकोणनव्वद एकोणनव्वद.
शहाऐंशी झिरो पाच दोनशे अडुसष्ट तीनशे एकोणनव्वद. कुठले आहेत वासरं?
वाळूज.
वाळूंज.
सहा हजार.
काय किंमत सांगा ते? दाताला कसं आहे?
एकाहत्तर हजार.
हां, दाताला सहा दात आहे का?
सहा हजार.
या वरात कसं होईल?
कमी जादा होईल ना व्यवहारात, मानपान होईल सगळं. गिराईक लागलं का हा दिला.
मानपान होईल का? जुपणीला दोन्ही खान चालवतो का?
दोन्ही खाली.
गिऱ्हाईक आले सोडित नाही.
हां, मोबाईल मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहात्तर वीस
शहात्तर वीस तीस सत्तेचाळीस तेवीस.
सत्तेचाळीस तेवीस.
कुठला आहे गोरा ह्यो?
मारीत नाही ना?
दोन दोन ताती आहेत.
दोन दोन दाती आहेत का?
हा, आंडू येतात.
अंडू आहेत. काय किंमत सांगा त्यांची?
सांगायला एक वीस आहे.
सांगेल एकवीस. यावर कमी जादा होते ना?
द्यायला एक अकराला फायनल.
हे काय झुपलेला झुपलेले आहेत?
सगळी चुकणी बोली.
हां, हे
त्यांचे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव. दाताला जुळलेले आहेत का?
जुळले.
कमी जादा होते ना थोडेफार.
थोडेफार.
मोबाईल नंबर सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस झिरो चार दहा.
सत्त्याण्णव त्रेसष्ट सव्वीस झिरो चार दहा.
कसे आहेत दाताले?
सहा सात.
सहा सहा दाती आहेत का? काय किंमत सांगा त्यांची?
ते दोन लाख पाच हजार रुपयाला दिले.
दोन लाख पाच हजार रुपये दिलेत का? सगळ्या बोली दिले का?
सगळी गॅरंटी, बाई माणसाला मारित नाही.
कुठं कुठे दिली?
लास्ट.
लास्ट स्टेशनला दिले. या यापर्यंत दिली.
व्यापाऱ्याला दिले.
हां, ह्यो शेजारचा दिला का?
हा हा दिला.
तो केवढा दिला?
पंचावन्न हजार.
पंचावन्न हजार रुपये दिला.
गाठी कशी म्हणले?
आदत कोणता आहे?
हे काढा आता ते.
आदत आहे का?
हा, मोरा दोन जाते.
मोरा दोन दाते का?
हो.
काय किंमत आहे त्यांची?
त्यांची सांगाय पंच्याऐंशी हजार.
पंच्याऐंशी. यावर कमी जात होते ना? हां, सगळ्या कामाच्या बोलीत का?
हा, सगळ्या कामाच्या बोलीत आहे. हो.
हे पुढला तुमच्याकडे?
हो, हे आपलंच आहे, दोन दात.
दोन दात. त्याची किंमत?
ते पंचेचाळीसला द्यायचं.
पंचेचाळीसला द्यायचा का? मोबाईल नंबर सांगा.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस नव्वद साठ.
सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस नव्वद साठ.